नागपूर मुंबई रेल्वे मार्गावरील शेगाव समोर असलेले आळसणा गावाजवळील इंग्रजकालीन रेल्वे फाटक क्रमांक सव्वीस किमी पाचशे त्रेचाळीस तेरा चौदा हे भुयारी मार्ग कार्यान्वित झाल्यामुळे कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला असून चौदा ऑक्टोबरच्या सकाळी आठ वाजेपासून सदर रेल्वे फाटक बंद करण्यात आला आहे. या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून रेल्वेची गती या फाटक चालू व बंद करताना कमी झालेली होती. मात्र भुयारी मार्गामुळे आता रेल्वे गाड्यांची गती येथे कमी न होता कायमस्वरूपी वाढलेली आहे. शिवाय या ठिकाणी रेल्वे गाडी येत असताना फाटक बंद व सुरू होण्याचे धावपळीत होणाऱ्या अपघातांच्या घटनांना सुद्धा आळा बसेल. या भुयारी मार्गाचे दरम्यान घडणाऱ्या घटना, अपघात हे सर्व लोहमार्ग पोलीस स्टेशन शेगावचे कार्यक्षेत्र येतील हे उल्लेखनीय.
आठ सकाळी आठ वाजता आळसणा रेल्वे गेट इंग्रजी काळापासून हा चालू होता. त्या निमित्ताने भुयारी मार्ग या ठिकाणी आळसणीला दिला. त्या निमित्ताने तिथं लाईटची व्यवस्था नाही आणि त्यानंतर वळण या ठिकाणी ते मोठा टन त्या ठिकाणी बसत नाही. रेल्वे प्रशासनाला आम्हाला एवढीच विनंती आहे की त्यांनी आगार एस टी शेगाव डेपो यांना द्यावे, कारण की आम्हाला त्या ठिकाणी जी सी बी हार्वेस्टर त्याप्रमाणे जावं लागते शेताला, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हे होते, त्रास होते. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान या ठिकाणी आळसण्या होते, कारण की त्या विद्यार्थ्याला इथून दोन किलोमीटर लांब आळा सांगवा फाट्यावर त्या ठिकाणी जावं लागते. अशी आम्हाला रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी एक पत्र शेगाव डेपो आगाराला द्यावे अशी विनंती करतो. थांबतो. आमच्या समस्याला निकाल लाग जर लागला नाही तर आम्हाला शेवटी या ठिकाणी आंदोलनाचा पुकारा लागेल.
Bureau report, Vidarbha news, Shegaon.